उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव. हे वसुंधरेच देण झरझर जाईल संपून. हे वसुंधरेच देण झरझर जाईल संपून. संपेल सृष्टी, संपेल मानव, मग संपेल आपला गाव. संपेल सृष्टी, संपेल मानव, मग संपेल आपला गाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव. बंद झाले नदीचे वाहने, ऐकू येईना कोकिळ गाणे. बंद झाले नदीचे वाहने, ऐकू येईना कोकिळ गाणे. सावध हो रे भल्या माणसा, सावध हो रे भल्या माणसा, पाण्याविन थांबली या नाव. सावध हो रे भल्या माणसा, पाण्याविन थांबली या नाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव. झाड मागत नाही काही, ते अखंड देतच राही. झाड मागत नाही काही, ते अखंड देतच राही. जाणीव असू दे याची मानवा, जाणीव असू दे याची माणसा, नको घालू मुलावर घाव. जाणीव असू दे याची मानवा, नको घालू मुळावर घाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव.
एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव, एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव, एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव. धन्यवाद.
मित्रांनो, आज पृथ्वीचे तापमान 41, 42, 43, 45पर्यंत येऊन ठेपलेले आहे. जर हीच परिस्थिती अशीच पुढं चालू राहिली तर येणाऱ्या 5 ते 10 वर्षामध्ये भयानक प्रकारची परिस्थिती निर्माण होणार आहे. पृथ्वीवरचं आजचं 45चं तापमान 55, 56, 60पर्यंत जाऊन पोहोचेल आणि या अवस्थेमध्ये पृथ्वीवरती उष्णतेमुळे एकही झाड राहणार नाही, पाण्याचं बाष्पीभवन होईल आणि या सर्व सजीवांना पृथ्वीतलावरच्या जीवन जगणे अत्यंत विदारक स्वरूपाचं होणार आहे आणि काही दिवसात पृथ्वीवरती सजीवसृष्टी नष्ट होईल. मित्रांनो, ही जर गोष्ट आपल्याला टाळायची असेल तर आपल्याला येणाऱ्या पावसाळ्यामध्ये सर्वांना एक निश्चय करावा लागेल आणि ज्या ज्या ठिकाणी जागा मोकळी असेल त्या त्या ठिकाणी मोठी झाडे लावावी लागतील. प्रत्येक व्यक्तीने किमान एक तरी झाड लावा. एक जरी झाड लावले तरी आपण या पृथ्वीला, या सजीवांना आणि या सजीवसृष्टीमधील सर्व घटकांना वाचवू शकू. अजून वेळ गेलेली नाही मित्रांनो, वेळ आपल्या हातात आहे. आज जरी आपण निश्चय केला आणि येणाऱ्या पावसाळ्यामध्ये प्रत्येक व्यक्तीनं एक किंवा दोन जरी झाडे लावली तरी आपण आपल्या धरणी मातेला वाचवू शकू. पण आज जर आपण हा विचार केला नाही तर भविष्यात मात्र अवघड आहे. भविष्यात वेळ निघून गेलेली असेल आणि त्यावेळेस आपण काही करू शकणार नाही. मग चला आजच निश्चय करूया आणि येणाऱ्या पावसाळ्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी मोकळी जागा असेल त्या त्या ठिकाणी पिंपळ, वड, औदुंबर अशी जी काही मोठमोठाली झाडं आहेत ती झाडं लावूया आणि आपल्या या धरणी मातेला वाचूया. धन्यवाद.